नगर जिल्ह्यानं सहकारातून समृद्धीकडे हा मंत्र देशाला दिला. सहकारी बँकिंगमुळे अनेक लहान मोठे व्यावसायिक, व्यापारी, उद्योजक उभे राहिले. या क्षेत्रात अहमदनगर मर्चंट बँक मागील बावन्न वर्षांपासून सर्वोत्कृष्ट बँकिंग सेवा देत नगरच्या अर्थकारणात महत्त्वाची भूमिका बजावतीये. हस्तीमलजी मुनोत यांच्यासारख्या निष्कलंक व दूरदृष्टीच्या नेतृत्वाखाली बँकेनं घेतलेली भरारी कौतुकास्पद आहे. आताच्या काळात इतर बँकांसाठी मर्चंटचा कारभार आदर्शवत आहे. सहकाराचा मूलमंत्र तंतोतंत अंमलात आणण्याचं काम मर्चंट बँकेनं केलंय. त्यामुळे लोकांचा सहकारावरील विश्वास कायम राहण्यास मदत झाली आहे. विश्वसनीयता व प्रामाणिक सेवा या बँकेचं वैशिष्ट्य आहे, असं प्रतिपादन विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी केलं. महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी मंगळवारी अहमदनगर मर्चंट बँकेच्या मार्केट यार्ड येथील मुख्यालयाला सदिच्छा भेट दिली. यावेळी ते बोलत होते. सभापती प्राध्यापक राम शिंदे यांचं बँकेचे संस्थापक व विद्यमान चेअरमन हस्तीमलजी मुनोत यांनी स्वागत करून सत्कार केला. यावेळी जिल्हा उपनिबंधक मंगेश सुरवसे, बँकेचे संचालक अनिल पोखरणा, आनंदराम मुनोत, संजय चोपडा, सी ए मोहन बर्मेचा, संजय बोरा, किशोर गांधी, किशोर मुनोत, संजीव गांधी, सुभाष बायड, विजय कोथिंबिरे, सुभाष भांड, बोर्ड ऑफ मॅनेजमेंट सदस्य राजेश झंवर, कर्मचारी प्रतिनिधी प्रसाद गांधी, जॉईंट सीईओ नितीन भंडारी आदी उपस्थित होते. जिल्हा उपनिबंधक मंगेश सुरवसे यांचा सत्कार अनिल पोखरणे यांनी केला. सभापती प्राध्यापक शिंदे पुढे म्हणाले की हस्तीमलजी मुनोत यांच्यासारख्या नेतृत्वामुळे बँकेला शेड्युल्ड बँकेचा दर्जा मिळालाय. बँकेला काही हितचिंतकांकडून त्रास देण्याचा प्रयत्न होतो, पण लोकशाहीत सत्ताधारी पक्षाबरोबरच विरोधी पक्षही असला पाहिजे. त्यामुळे हितचिंतकांची एवढी काळजी करण्याची गरज नाही. आपण मनाने प्रामाणिक व स्वच्छ असलो तर कोणी विनाकारण त्रास दिला तरी त्याकडे दुर्लक्ष केलं पाहिजे.
आपली बँक शेड्यूल बँक झालेली.
आत्ताच झाली.
मुनोत साहेबांच्या संस्थापक, अध्यक्ष आणि चेअरमन यांच्या नेतृत्वामध्ये या बँकेची जी अशी उत्तुंग आणि उंच भरारी आहे, मोठ्या प्रमाणात ठेवी आहे, लोकांचा विश्वास आहे आणि त्याचा परिणाम म्हणून आपली बँक ही शेड्यूल बँक झालेली आहे. पण मध्येच एक दोन वेळेस झालं, हितचिंतकाचा प्रादुर्भाव होतो, पण हितचिंतक असल्याशिवाय उत्क्रांती पण नाही.
निश्चित निश्चित.
त्याच्यामुळं त्यांना बी
माझ
शुभेच्छा आहेत.
शुभेच्छा द्यायला पाहिजे.
त्यांच्या वाटेला सातत्याने असंच काम येवं, त्यांचा प्रादुर्भाव गेटच्या आत येऊ नये.
हा हा.
कारण असं असल्याशिवाय लोकशाहीला शेवटी दोन चाकं असतात, पक्ष आणि विरोधी पक्ष. विरोधी पक्ष टीका टिप्पणी आलोचना पॉइंट आउट करणार नाही तर सत्ताधारी पक्ष नीट वागणार नाही. त्यामुळे तुम्ही सत्तेत आहात, त्यामुळे समजून घ्यायचं आणि ऐकून पण घ्यायचं, अशी आपल्या लोकशाहीची व्याख्या आहे. आणि त्यामुळं आपल्या जर ते लोकमान्य टिळक म्हणतात, मी शेंगा खाल्ल्या नाही, मी टरफले उचलणार नाही, मी बँकेत गैर केलेलं नाही, त्यामुळे मला घाबरायचं कारण नाही. त्यामुळे अशा आणि आम्ही आमच्यासारखे माणसं आहेतच, विनाकारण कोणी त्रास देईल त्याच्या कधी पाठीशी उभा राहणार नाही, सत्याच्या पाठीशी उभा राहणारी माणसं.
त्यामुळं कुणाचा काय झालं आणि काय नाही झालं त्याला काही डगमगायचं कारण नाही. त्यामुळे जमिनीवर असताना सुद्धा आणि एवढ्या अहिल्यानगर जिल्ह्यात असताना मी इथपर्यंत आलोय आणि ह्या सगळा कार्यकाळ आपण बघतात आणि निश्चितपणे हे काम करत असताना शेवटी आपलं मन मनात, डोक्यात आणि पोटात आणि तोंडात स्वच्छ असलं की सगळं स्वच्छ होतं. कुठंतरी आडबाजूला एखादा क्लॉट झाला की मग अटॅक येतो. त्याच्यामुळे आपलं स्वच्छ असलं की सगळं स्वच्छ काम होऊन जातं. म्हणून निवडणुकीला पडलो तरी मी सर्वोच्च झालो.
अगदी हा, सर्वोच्च.
निश्चित निश्चित.
म्हणजे पराजयाचं दुःख म्हणजे समय म्हणजे काय
समोर नष्ट.
नष्ट होण्या किंवा त्या दुःखात असतानाच एखाद्याचा आनंदाचा क्षण जीवनात यावा. म्हणजे तुम्हाला तारीख सांगतो म्हणून त्याच्यावर लक्षात येईल, वीस नोव्हेंबरला मतदान झालं आणि एकोणीस नोव्हेंबरला मी एकोणीस डिसेंबरला मी राज्याचा सभापती झालो. एक महिन्याच्या आत, की ज्याच्या अंडर विधानसभा आणि विधान परिषदेचे सगळे आमदार येतात आणि हा एक विशेष प्रिव्हिलेज आहे, संवैधानिक प्रिव्हिलेज आहे. आणि म्हणून चांगलं काम केल्यानंतर चांगल्या गोष्टी होतातच.
संचालक अनिल पोखरणा स्वागत करताना म्हणाले की विधिमंडळाच्या वरिष्ठ सभागृहाच्या सभापतीपदी झालेली निवड जिल्ह्यासाठी तसेच आमच्यासाठीही अभिमानास्पद आहे. त्यांनी स्वकर्तृत्वाने मोठी भरारी घेतली असून बँकेशी संबंधित विषयांत त्यांचं नेहमीच सहकार्य असतं. त्यांचं बँकेत स्वागत करताना विशेष आनंद होतोय.
आपल्यावर अत्यंत प्रेम करणारे, आपल्या बँकेच्या कामामध्ये वेळोवेळी आपणास भरपूर मदत केलेले आणि कुठल्याही संकटकाळी धावून येणारे आदरणीय रामजी शिंदे साहेब आपल्या बँकेत आज आपल्या विनंतीस मान देऊन ते आपल्या बँकेत आले. आपला सन्मान स्वीकारण्याची स्वीकारण्यास त्यांनी संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे स्वागत आणि अभिनंदन करतो. अनेक वेळेला बँकेच्या कामाकरता मी, संजीव गांधी, अण्णा शेठ, संजीव बोरा आम्ही मुंबईला गेलो. खरोखर हिरिरीने म्हणजे चंद्रकांत पाटील असो, हर्षवर्धन पाटील असो, यांच्याकडे आम्हाला ते घेऊन गेले आणि प्रत्येक वेळेला बँकेला त्यांनी मदत केलेली आहे. आपणास माहितीच आहे की प्राध्यापक रामजी शिंदे साहेब हे देवेंद्र फडणवीस साहेबांचे खास मित्र आहेत आणि बी जे पीमध्ये वरिष्ठ पदाधिकाऱ्यांशी त्यांचे अगदी स्नेहाचे संबंध आहेत. असे रामजी शिंदे साहेब यांची महारा महाराष्ट्र विधान परिषदेच्या सभापतीपदी निवड झाली. मी आपल्या बँकेतर्फे व पोखरणा परिवारातर्फे त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, स्वागत करतो.
महाराष्ट्र सारख्या प्रगत राष्ट्राचे ते आज सभापती, विधान परिषदेचे सभापती झालेले आहेत. खरोखरच हा बहुमान नगर जिल्ह्याला मिळालेला आहे आणि त्यामुळे नगर जिल्ह्याची खरोखर उंची राम शिंदे साहेबांमुळे वाढलेली आहे. महाराष्ट्र राज्याचे संपूर्ण मंत्रिमंडळ चौंडीला घेऊन येणारे राम शिंदे साहेबच आहेत आणि अहमदनगर जिल्ह्याचं नाव बदलून अहिल्यानगर करण्यात करणारे बी तेच आहेत. खरोखर म्हणजे राम शिंदे साहेबांचं काम आणि ही त्यांची जी पक्षावर आणि पक्षश्रेष्ठीवर असलेली निष्ठा यामुळे आज नगर जिल्ह्याचा फार मोठा फायदा त्यांच्यामुळे होणार आहे. मी त्यांना एकच सांगू इच्छेल की आपली निवड झाली ती खरोखर नगर जिल्ह्याकरता फार मोलाची ठरणार आहे. एखादी मोठी मदर इंडस्ट्री जर नगरमध्ये आली तुमच्या कारणाने काही बी होऊ शकतं. आज सर्वात उंच आहात तुम्ही, म्हणजे पूर्ण मंत्रिमंडळाचे बॉस आहात, तर तुम्ही काही पण करू शकता. जर असं जर झालं किंवा होईलच तुमच्या कारकिर्दीत अशी मी आम्ही आशा बाळगतो. आपण खरोखर साहेब आले, पुनश्च एकदा आपली विधान परिषद विधान सभेच्या सभापतीपदी निवड झाल्याबद्दल मी आमच्या संचालक मंडळातर्फे आपले मनपूर्वक अभिनंदन करतो.
चेअरमन हस्तीमलजी मुनोत यांनी बँकेच्या प्रगतीचा आढावा घेतला. ते म्हणाले की रिझर्व्ह बँकेनं नुकताच मर्चंट बँकेला शेड्युल्ड बँकेचा दर्जा दिलाय. बँकेचे रिझर्व्ह फंड एनपीएच्या दुप्पट आहे. मागील आर्थिक वर्षी बँकेला एकोणचाळीस कोटी रुपयांचा नफा झाला होता. सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त बँकेनं सभासदांना एक्कावन्नशे रुपयांची मुदत ठेवीची भेट देण्याचं ठरवलंय. काही हितचिंतक बँकेविषयी तक्रारी करत असतात, परंतु त्यांच्या हे लक्षात येत नाही की रिझर्व्ह बँकेनं सर्व गोष्टी तपासूनच शेड्युल्ड बँकेचा दर्जा दिलाय. सभापती शिंदे हे स्वतः बँकेचे सभासद आहेत याचा आनंद आहे. त्यांची विधिमंडळाच्या वरिष्ठ सभागृहाच्या सभापतीपदी झालेली निवड कौतुकास्पद आहे.
रिझर्व्ह बँकेने वीस वर्ष कोणालाही शेड्यूल बँक म्हणून दिली नव्हती. या अठरा तारखेला आम्हाला शेड्यूल बँक मिळालेली आहे. आमच्याबरोबर आणखी दोन बँकांना मिळालेली आहे. आमच्या बँकेचं भाग भांडवल अठरा कोटीचं असून आज बँकेचं रिलेशन दोनशे बहात्तर कोटी आहे,
वन पॉईंट
म्हणजे जवळजवळ पंधरा पट पंधरा पट जास्त. त्याचप्रमाणे बँकेचे रिझर्व दोनशे बहात्तर आणि एकशे सदोतीस कोटी N P A N P एच्या दुप्पटसुद्धा आमच्या रिझर्वची प्रोव्हिजन झालेली. बँकेच्या गेल्या वर्षी एकोणचाळीस कोटी नफा झाला होता आणि बँकेने सभासदांना पंधरा टक्के डिव्हिडंड देण्याचा निश्चय केलेला आहे. त्याचप्रमाणे सभासदांना गोल्डन ज्युबिली निमित्त एकावन्नशे रुपयाची डिपॉझिट भेट देणार. बँकेचा एन पी एकशे पस्तीस कोटी आहे.
आम्ही गोल्डन ज्युबिलीच्या एकावन्नकरता कमिशनर साहेबांकडे अर्ज केलेला आहे. त्यांनी काही माहिती मागितली, त्या माहितीप्रमाणे जनरल मिटिंगमध्ये मंजूर करून त्यांच्याकडे ठेवण्यात येईल आणि आम्हाला आशा आहे की ते देण्यात येईल. आमचे काही हितचिंतक असे आहेत की वरच्यावर तक्रार करायची त्यांना सवय लागलेली आहे, परंतु त्यांच्या लक्षात येत नाही की शेड्यूल बँक ज्यावेळेस देते, तुमचे पत्र जरी डी डी आर कमिशनर मंत्र्याकडे जात असले तरी रिझर्व्ह बँक महत्त्वाची असल्यामुळे रिझर्व्ह बँकेने ज्यावेळेस दिली त्यावेळेस त्यांच्या लक्षात यायला पाहिजे की ह्या बँकेचं काम कसं आहे म्हणून. आणि साहेब, मी हे महत्त्वाने सांगू शकतो की बँकेचा कशी पद्धत आहे हे आपल्याला माहीत आहे. आपण आमचे सभासद तर आहात, त्याबद्दल मी आपलं त्या अभिनंदन करतो आणि आपण आल्याबद्दल पुन्हा आपला आभार मानून माझे दोन पुरे करतो.
यावेळी संचालक संजीव गांधी, संजय चोपडा, किशोर मुनोत यांनीही सभापती प्राध्यापक शिंदे यांच्या कार्यशैलीचं कौतुक करत त्यांचं नेहमीच सहकार्य लाभत असल्याचं आवर्जून नमूद केलं.
शिंदे साहेब या नगर शहराचा ऐतिहासिक इतिहास खूप मोठा आहे. तुम्हाला सेकंद म्हणजे नगर शहर जिल्ह्याला दुसऱ्यांदा सभापतीपद भेटलं, पहिले फिरोजांना भेटलं होतं आणि दुसरं तुम्हालाच भेटलेलं आहे. यामध्ये तुमची प्रामाणिक पक्षावरची निष्ठा आणि तुम्ही केलेलं काम, लोकांबरोबर राहिलेले तुमचे जे काम आहे ते तुम्हाला हां ते फरांदे साहेब पुण्याचे होते, जर असले तरी ते प्रॉपर पुण्याचे होते.
फरांदे होते, फरांदे.
नगरला जरी निवडून आले असले तर सर ते पुण्याचे होते. मी त्यांचा कार्यकर्ता, मला माहिती होतं. तर आपण केलेलं काम त्यामुळे आपल्याला पक्षाने मोठी जबाबदारी दिलेली आहे आणि शेटनी सांगितलं त्याप्रमाणे तुमच्या हातून मोठं नगरचं काम होईल अशी आशा आम्ही सर्वजण बाळगतो. त्याच्यात सरोज साहेब इथे आलेत फर्स्ट वेळेस, पहिल्या वेळेस आपल्या बँकेत आलेत, मी त्यांचंही स्वागत करतो. आणि सर, आपण या बँकेकरता किंवा या नगर शहराच्या नगर जिल्ह्याच्या सहकारी संस्थांकरता काहीतरी भरीव काम आपण करावं, आपण लक्ष द्यावं अशी विनंती मी तुम्हाला करतो. आणि आपण परत एकदा सभापती झालात, खरंच नगर शहराला किंवा नगर जिल्ह्याला हा आनंद झाला का सच्चा कार्यकर्ता या पदावर बसला, सर्वोच्च पदावर जे महाराष्ट्राचं जे लेजिस्लेटिव्ह बोर्ड आहे त्याच्यात सच्चा कार्यकर्ता बसला, त्याबद्दल सर्वांना खूप आनंद झालेला आहे, मला सुद्धा झाला, त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. धन्यवाद, अभिनंदन करतो.
वीस वर्षापूर्वी मी आणि साहेब नगर पुणे प्रवास एस टीच्या एका बाकावर बसून केलेला आहे. कदाचित साहेबांना आठवत असेल, माळीवाडा स्टँड होतं, इमर्जन्सीमध्ये त्यांनाही जावं लागलं, मलाही जावं लागलं आणि नेमकी बसमध्ये आम्ही एकत्र होतो, गप्पा मारत मारत गेलो. आणि त्याच्यानंतरचा जवळजवळ तीन तासाचा परिचय, गडकरी साहेब येणार त्यावेळी बंगल्यावरती साहेबांच्या आमच्या गप्पा चाललेल्या होत्या. कर्डिले साहेब, शिंदे साहेब हर्षवर्धन पाटील साहेब. बराच वेळ आतमध्ये बसून गप्पा झाल्या. असे सर्वसामान्यात मिसळणारा आपल्या जिल्ह्यातला एक व्यक्ती, संजीव गांधींनी सांगितलं ग्राउंड लेवलवर. त्यावेळी माझी मोठी धाकटी मुलगी त्या ठिकाणी होती. तिने एकच वाक्य वापरलं, हर्षवर्धन पाटील साहेबांना पाहिलं, शिंदे साहेबांना पाहिलं, पप्पा क्या पर्सनॅलिटी हो इन लोगों की. त्याच्यावर आमच्या गप्पा झाल्या. पॉलिटिक्स में पर्सनॅलिटी वाले लोग भी आते. असे आपले साहेब आहेत, सामान्यात मिसळून हसत खेळत गप्पा मारणारे आहेत आणि अभिमान या गोष्टीचा आहे की ते आपल्या राज्याचे सभापती झालेले आहेत. आता साहेबांनी सांगितलं, संजीव गांधींनी सांगितलं की हा मान आपल्या जिल्ह्याला मिळाला, त्याबद्दल साहेबांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे की त्यांच्यामध्ये जे गुण आहेत त्या गुणामुळेच त्यांना ते सभापतीपद मिळालेलं आहे. साहेबांची उत्तरोत्तर प्रगती अशीच होत राहो. आज आपण महाराष्ट्रात साहेबांना पाहतोय, उद्या शक्य झालं साहेब केंद्रामध्ये असतील, केंद्रातले मंत्रीसुद्धा होऊ शकतील. आपण त्यांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देऊन मी माझ्या शब्दांना.
शिंदे साहेबांबद्दल आत्ताच पोखरणा साहेबांनी, चोपडा साहेबांनी माहिती दिली. फक्त माझ्या अनुभवातली एक दोन गोष्टी महत्त्वाच्या मला आता उल्लेख करणं आवश्यक वाटलं की एक ग्राउंड लेवलचा माणूस कसा असतो, की जरी आज सभापती झाले साहेब तरी आपण जो म्हणतो माणूस अजून माणसं त्या माणसाचे पाय जमिनीवर आहे. तर मी नवजीवन कॉलनीत राहतो, चंदे आमच्या कॉलनीतच राहतात. एकदा चंदेंच्या घरी काहीतरी कार्यक्रम होता. मला शिंदे साहेब तुम्हाला आठवत असेल की शिंदे साहेब पास झाले, आता मला नाही लक्षात आलं कोण आहे, याला दोन तीन वर्ष पूर्वीची घटना आहे. शिंदे साहेबांचे पी ए रोहन मांडे यांचा मला फोन आला, गांधी साहेब तुम्ही नवजीवनला राहता का? साहेबांनी पाहिलं आणि मला विचारलं, गांधी साहेब बहुतेक इथंच राहत आहेत, तर आम्ही तुमच्या घरी येतोय. विशेष की आम्ही तुमच्या घरी येतोय आणि संध्याकाळी उशीर झाला त्यांना, साडेसात आठ वाजल्या, बराच वेळ त्यांची भेट, पण जाताना ते माझ्या घरी येऊन मला भेटून गेले. याला म्हणतात खरंच ग्राउंड लेवलचा एक कार्यकर्ता म्हणण्यापेक्षा एक चला आमदार म्हणू आपण. दुसरा किस्सा मुंबईचा. आता मुंबईला आताच चेअरमन साहेबांनी सांगितलं हितचिंतक आपल्याकडे भरपूर आहेत, हितचिंतकांचं इतकं प्रेम आहे की वारंवार आपल्याला मुंबईला जावं लागतं, मंत्रालयात जावं लागतं.
तर त्यावेळेस सुरुवातीच्या काळात तशी आम्हाला फार मंत्रालयाची कधी माहिती नव्हती, कोणाला भेटायचं काय प्रोटोकॉल माहीत नव्हता. आम्हाला ओळख शिंदे साहेबांचीच. आम्ही शिंदे साहेबांकडे गेलो, शिंदे साहेबांना विनंती केली की साहेब असं असं आहे, तारीख आहे, कोणाला आम्हाला काय माहीत नाही. स्वतः शिंदे साहेब त्या काळी चंद्रकांत पाटलांकडे आम्हाला घेऊन गेले, कर्डिले साहेब पण होते त्यावेळेस, घेऊन गेले आणि प्रोसिजर सांगितली. शेवट त्यांचं कसं असतं की बाबा जे नियमानं होईल तेच, कोणाला फेवर करणं, चुकीच्या गोष्टी करणं असं तर कधीच नव्हतं. तर या गोष्टी मुद्दामून मला आज उल्लेख कराव्याशा वाटल्या. तर असे आपले शिंदे साहेब आज इथं आले, आज जिल्ह्याचं सभापती, विधान परिषदेचं सभापतीपद आपल्या जिल्ह्याला मिळालं. आणखी एक दुसरी गोष्ट, साहेबांनी आम्हाला चौंडीला आमंत्रित केलं होतं. मी, अनिल पोखरणा आणि अण्णा शेठ मला वाटतं बहुतेक होते, की आत्ताच अनिल पोखरणा बोलले की मंत्रिमंडळाला दाखवून दिलं अहमदनगर काय, अहमदनगर जिल्हा काय, परंतु अहमदनगर जिल्हा काय आहे हे लोकांना दाख त्यांनी कधी दाखवलं तर त्या चौंडीच्या कार्यक्रमाला आम्ही पाहिलं, हजारो लोक त्या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि साहेबांच्या अपरोक्ष ते आमच्याकडे साहेबांची वाहवा करत होते, जामखेड तालुक्यातले असतील किंवा इतर तालुक्यातले असतील. तर निश्चितच आपल्या माणसाचं कोणी इतकं भरभरून कौतुक केलेलं आपल्याला आनंद होतो, आपल्याला त्याबद्दल अभिमानही वाटतो. तर असे आज राम शिंदे साहेब आपल्याकडे आले, आपल्या आमंत्रणावरून आपल्या बँकेला भेट दिली. मी त्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि दोन शब्द तुम.
शेवटी संचालक संजय बोरा यांनी आभार मानले. प्रतिनिधी काशीनाथ बोरगे, अहिल्यानगर.